नमस्कार, Priya's Simple Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाप्पांचे आगमन लवकरच होणार आहे आणि बाप्पांच्या प्रसादासाठी गोडधोड हे आपण आवर्जून बनवतोच. त्यामुळे 10 दिवस प्रत्येक घरोघरी काही ना काहीतरी रोज एक नवीन पदार्थ बनवला जातो आणि गौरी गणपती विशेष आज मी तुम्हाला असेच गोडधोड पदार्थ, तो म्हणजे रवा नारळचे पाकातले लाडू अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ह्याची रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याच वेळा पाक बऱ्याच जणींचा चुकतो, तर यामध्ये मी तुम्हाला अगदी सविस्तर अशी माहिती पाकाविषयी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर सर्वात अगोदर इथं मी वाटीच्या प्रमाणात 2 वाटी बारीक रवा, 1 वाटी ओलं खोबरं, त्यानंतर 1.5 वाटी साखर, थोडेसे ड्रायफ्रूट्स ज्यामध्ये पिस्ता, काजू आणि बदामचे काप आहेत, पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. त्यानंतर गॅसवरती एक मोठी जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये सर्वात अगोदर मी जो रवा आहे तो 5 मिनिटं मंद आचेवरती कोरडा भाजून घेणार आहे. तूप न घालता सर्वात अगोदर कोरडा हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. 5 मिनिटं मंद आचेवरती रवा कोरडा भाजल्यानंतर जे तूप आहे पाऊण वाटीच्या प्रमाणात आहे, त्यातील निम्मं तूप मी अगोदर वापरणार आहे आणि जे राहिलेलं तूप आहे ते थोड्या वेळाने वापरणार आहे. तर त्यातील थोडं तूप मी इथं घालून पुन्हा रवा हा मी इथं भाजून घेणार आहे. अगदी मंद आचेवरती 15 ते 20 मिनिटं रवा भाजून घ्यायचा आहे. पुन्हा 10 मिनिटं मंद आचेवरती रवा भाजल्यानंतर जे राहिलेलं तूप होतं ते घालून पुन्हा याला मी 5 मिनिटं भाजून घेणार आहे.
जितका रवा तुम्ही छान भाजाल तितके लाडू अगदी सहज वळले जातात. त्यामुळे रवा भाजायला अजिबात गडबड करायची नाही. 15 ते 20 मिनटं मंद आचेवरती सतत हलवत, जेणेकरून खाली लागणार नाही याची काळजी घ्यावी. आणि सतत हा अशा प्रकारे रवा हलवत भाजून घ्यायचा आहे. याचा अजिबात रंग बदलू द्यायचा नाही. आणि इथं बघू शकता तुम्ही एक 20 मिनटं रवा छान भाजल्यानंतर जो खोबऱ्याचा किस आहे तो इथं मी घालून घेतलेला आहे. तोही मी 5 मिनटं छान असा भाजून घेणार आहे. रव्याचा जोवर सुगंध येत नाही तोवर मस्त असा याला खमंग मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. जो खोबऱ्याचा किस आहे, ओल्या खोबऱ्याचा किस, तोही मी यामध्ये घालून 5 मिनटं भाजून घेतलेला आहे. आणि शक्यतो रवा भाजण्यासाठी जाडबुडाची कढई किंवा जाडबुडाचे भांडेच वापरावे. आणि आता गॅस बंद करून हा जो रवा आहे आणि जो खोबऱ्याचा किस आहे जो भाजून घेतलेला तो एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. तुम्ही वाटी किंवा किलोच्या प्रमाणात वापरून हे लाडू बनवू शकता. तर इथं मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. 2 वाटी रवा आणि 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा किस अशा पद्धतीने हे प्रमाण मी घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी पाक बनवून घेणार आहे. तर पाक बनवण्यासाठी इथं मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि 1.5 वाटी साखर कढईमध्ये घातल्यानंतर त्यामध्ये साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे. म्हणजे मला वाटतं पाव वाटी एवढं यामध्ये मी पाणी वापरलेलं आहे. अर्धा ग्लासपेक्षा पण कमी इथं मी पाणी घातलेलं आहे. आणि याला सर्वात अगोदर मी इथं मोठा गॅस करून या पाण्याला उकळी काढून घेतलेली आहे. आणि इथं याला उकळी आल्यानंतर सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर खाली कढईला चिकटणार नाही.
आणि आता उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि लो गॅसवर फ्लेमवरती मी एक 5 ते 10 मिनटं हा पाक शिजवून घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही एक 10 मिनिटातच हा पाक सहज असा तयार झालेला आहे. आणि याला अशी एक प्रकारे एक तारी याची तार तयार होते आणि हा एक तारी पाक हा अशा प्रकारे ओळखला जातो. इथं बघू शकता एक तार अशी ही तयार झालेली आहे. आणि इथं जे उलटणं आहे त्यावरती पण मी इथं दाखवणार आहे तुम्हाला. हा जो पाक आहे जो तयार झालेला तो पाठीमागं खेचला गेला आणि ह्याची एक तार तयार झाली की आपला पाक तयार आहे असा समजावं. त्यानंतर जो भाजलेला रवा आणि नारळाचा किस आहे तो आता या पाकामध्ये घालून छान याला मी एकजीव करून घेणार आहे. इथं गॅस मी बंद केलेला आहे. गॅस बंद करूनच जो भाजलेला रवा आहे आणि जो ओल्या नारळाचा किस आहे तो त्या पाकामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे सर्व जे आहे ते एकजीव करून याच्यावरती झाकण ठेवून एक अर्धा तास याला मी बाजूला ठेवणार आहे. आणि अर्ध्या तासानंतर इथं बघू शकता तुम्ही हा अशा प्रकारे रवा त्या पाकामध्ये पूर्ण मुरलेला आहे. आता याच्या मी गाठी फोडून मस्त असे याचे लाडू वळून घेणार आहे. अगदी सहजच हे लाडू वळले जातात. हे जे बदाम आणि पिस्त्याचे आणि काजूचे जे काप आहेत ते मी लाडू वळताना त्याच्यावरती लावणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्या मिश्रणामध्येही घालू शकता.
आणि इथं बघू शकता तुम्ही अगदी सहजच हे लाडू वळले जात आहेत. जर तुमचा पाक पुढे गेला असेल किंवा पाक बिघडला असेल तर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं गरम करून त्यामध्ये अगदी एक 2 ते 3 चमचे दुधाचा हपका मारून हे लाडू पुन्हा वळावेत. जर पाक बिघडला असेल किंवा रवा कच्चा राहिला असेल तर लाडू वळले जात नाही. त्यावेळी तुम्ही ह्या अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. 2 ते 3 चमचे फक्त दुधाचा हपका मारून हे जे मिश्रण आहे ते पुन्हा गरम करून घ्या, म्हणजे लाडू वळले जातात. आणि इथं जे तयार मिश्रण आहे त्याचा हा दुसरा एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. अजिबात हे लाडू कडक झाले नव्हते, अगदी तोंडात टाकल्यानंतर पटकन असे विरघळले आणि मऊ लुसलुशीत असे हे लाडू बनवून तयार आहेत. ह्या अशा पद्धतीने मी जे तयार मिश्रण आहे त्या तयार मिश्रणाचे हे सर्व लाडू मी इथं वळून घेतलेले आहेत. 20 ते 25 लाडू माझे तयार झाले होते आणि आतूनही बघू शकता तुम्ही अगदी सहज हा लाडू मी तोडून दाखवलेला आहे आणि आतूनही खूप मस्त मऊ लुसलुशीत झाला होता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब.